कारण तसं त्यांच्याही कुटुंबाच्या दृष्टीने माझ्या जिव्हाळ्याचे संबंध आहेत ते बंडगरांबरोबर, कारण त्या ठिकाणचा मी नागरिक, तिथला मी माझे मित्र ते त्या ठिकाणचे खासदार आहेत. त्यामुळे ते सांत्वन भेटीसाठी आल्यानंतर आम्ही एकत्र होतो. बाहेर पडल्यानंतर असं ठरलं की मीही बारामतीला चाललोय, त्याही बारामतीला चालल्या, त्यामुळे जाताना आम्ही बारामतीपर्यंत चर्चा करत गेलो. ह्याच्यात विशेष काय आहे?
काय चर्चा?
चर्चा काय झाली?
चर्चा म्हणजे काय चर्चा, राजकीय चर्चा काय झाली नाही.
म्हणजे महाविकास आघाडी,
महाविकास आघाडी नाही, महायुती नाही, काय नाही.
की या साधारण मतदारसंघातल्या लोकांची अशी प्रबळ इच्छा आहे की यशवंत तात्यांनी खरं तर तुतारी हाती घ्यायला पाहिजे, कारण तुतारीकडंच मतदारसंघ आहे, खूप आकर्षित आहे आणि तुमची मागणी होती मतदारांची की तात्यांनी तुतारी हाती घ्यावी.
आता तुम्हाला सांगतो, कल्याण बाप्पांनी आता वरती सांगितलं की पक्ष हा विषय या 17 गावात येत नाही, बरोबर आहे. आम्ही व्यक्ती बघतो आणि या भागातील सर्व सुज्ञ नागरिक व्यक्ती बघतात, त्यामुळे पक्षाचा विषय या ठिकाणी येतच नाही.
शेवटचा प्रश्न की या 17 गावामध्ये पूर येऊन गेला आहे, पूरस्थिती बरेच दिवस राहिली होती, लोकांचं खूप नुकसान झाले, पाठीमागं पूर येऊन गेला पण पंचनामे फार त्या पद्धतीने झाले होते. आता काही पंचनामे त्यांचे आदेश वगैरे आहेत का तसे काही?
आता सध्या तर कुठल्या आता सध्या तर आदेश नाही आहे. आणि वर्षामध्ये एका ठिकाणी एखाद्या पिकावरती झाल्यानंतर त्याच गटावरती डबल डबल तीन तीन वेळा आपण त्या ठिकाणी जर तुम्ही आत्ता माझ्या निदर्शनास आणून देताय, मी चौकशी करून सांगतो तो करायला.
पहिल्यांदा पण झाला नाही.
17 गावामध्ये अजून जवळपास किती कोटींचं?